नमस्कार मित्रांनो, दहा सप्टेंबरला अंगापूर वंदन येथे मैदान होते, ओपनचं मैदान होते. तर मैदान घेण्यामागे हेतू काय, त्याच्यानंतर बक्षिसाची रूपरेषा कशी आहे, हे सगळं विचारूया. इथं पूर्ण नियोजन कमिटी आलेलं आहे. तुमचं नाव काय दादा?
माझं नाव बाळासाहेब फडतरे आणि आमचे मित्र विक्र पैलवान विक्रम फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ही एक बैलगाडा शर्यत आयोजित केलेला आहे.
बर
गेले पंचवीस तीस वर्ष आम्ही भागामध्ये इतर ठिकाणी बारामती, फलटण वगैरे या ठिकाणी बैलगाड्यांच्या शर्यती पाहण्यासाठी पुसेगावला वगैरे आम्ही जात असतो आणि ह्या या बैलगाड्यांच्या शर्यती बघून आम्हालासुद्धा वाटलं की आपण पण एखादा शर्यत आयोजित करावी. तर मग विक्रम फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी अंगापूरला या ठिकाणी हे बैलगाडा शर्यत आयोजित करत आहोत, केलेली आहे आणि त्याला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे.
बर
या स्थानिक ग्रामस्थ, अंगापूर वंदनचे ग्रामस्थ आहेत, यांनीसुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गैरसोय राहणार नाही. पाण्याची सोय असू द्या, गाड्या उभ्या करण्याच्या असू द्या, प्रेक्षकांना बसण्याच्या असू द्या, या सगळ्या सोयी या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
बर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे, कसं बक्षीस असेल?
आपलं पहिलं बक्षीस आहे एक एक लाख एक हजार एक, दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार, तिसरं बक्षीस आहे एकावन्न हजार, चौथं बक्षीस आहे ए एकतीस हजार, पाचवं आहे एकवीस हजार, सहावं पंधरा हजार आणि सातवं अकरा हजार.
बर, प्रवेश फी किती राहणार आहे?
प्रवेश फी एक हजार रुपये राहणार आहे.
या व्यतिरिक्त काय बक्षीस आहेत का? गट पास, सेमी पास,
आपण गट पास केला तरी आपण पैठणी बक्षीस ठेवलेले आहे. त्याच्यानंतर आपण क्वार्टर फायनल, मेगा फायनल दोन्ही फायनल ठेवलेले आहेत.
त्याचे कसे बक्षिसाचे रूपरेषा आहे?
क्वार्टर फायनलचं प्रथम बक्षीस आहे अकरा हजार एक रुपये, द्वितीय आहे नऊ हजार एक, तृतीय आहे सात हजार एक, चतुर्थ आहे पाच हजार एक, पंचम आहे चार हजार एक, सहावं आहे तीन हजार एक आणि सातवं आहे तीन हजार एक. आणि मेगा फायनलचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार, द्वितीयचं आहे तीन हजार, तृतीयचं आहे दोन हजार, चतुर्थ आहे दोन हजार, पंचम आहे पंधराशे आणि सहावं आहे पंधराशे.
बर, आता सगळ्यात वेगळं पण म्हणजे बैलगाडी प्रेक्षकांसाठी बक्षीस ठेवलेलं आहे. काय आहे बक्षीस, कशा पद्धतीने प्रेक्षकांसाठी कसं बक्षीस?
प्रेक्षकांसाठी आपण खास असा लकी ड्रॉ ठेवलेला आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे सायकल आणि त्याच्या खालोखाल असं द्वितीय क्रमांक आणि त्याच्या खालोखाल असं तृतीय क्रमांक, असे तीन क्रमांकाचे बक्षीस ठेवलेले आहेत. आणि फायनलच्या आत आपण ते विजयी म्हणजे जे जिंकलेले आहेत त्यांचं आपण नाव घोषित करणार आहे फायनलच्या आधी.
बर, पण त्याच्यासाठी काय कुपन वगैरे ठेवले काय?
त्याच्यासाठी आपण दहा रुपयाचं असं नाममात्र हे कुपन ठेवलेलं आहे, प्रवेश शुल्क.
बघा, प्रेक्षकांसुद्धा प्रेक्षकांसाठी सुद्धा बक्षीस ठेवलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं फाटी, ही फाटी बऱ्याचशा लोकांना माहिती आहे.
मैदान वारंवार होत असतात. बैलगाडी मालक आहेत, या तुम्ही बैलगाडी मालक. अं, काय नाव आहे तुमच्या बैलांचं? या इकडं. नाव काय तुमच्या बैलांचं?
आमच्या बैलाचं नाव अं, माझ्याकडे दोन बैल आहेत, एक भैरव आहे आणि एक चिमटा म्हणून बैल आहे.
हम्म. तुमचं नाव काय?
अमित जाधव.
बर, फाटी सांगा एकदा, तुम्ही महाराष्ट्रभर अ, बैल पळवाय नेत असाल.
फाटी नऊशे एक फूट रान आहे फाटीचं आणि टेबल फाटी आहे, एकदम पळण्यासाठी म्हणजे योग्य फाटी आहे. पुढं थांबायला बी जागा आहे, असं म्हणजे पुढं म प्रशस्त मैदान आहे.
हम्म.
खाली बी नाही म्हणलं तरी पंधरा वीस गट असे खाली उभे राहू शकतात, एवढी जागा आहे खाली फाटीला.
काय अडथळाजन्य स्थिती आहे का? म्हणजे ही बांध
अडथळाजन्य ठिका दोन्ही साईडला काय वडे नाले काय नाही, असे मोकळं मैदान आहे, त्यामुळे काय विषयच नाही.
चांगलं म- पुढं बी थांबण्यासाठी चांगली जागा आहे, मागं बी आहे.
पुढे हां, मागे बी जागा आहे.
बर, अजून काय काय प्रश्न घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं प पहिल्यांदाच की सगळी सोय केलेली आहे, पण बाकी ॲम्ब्युलन्स असेल किंवा सुरक्षेच्या दृष्टीनं जे बॅरिकेड्स असतील ते सगळं त्याची झालेलं आहे का तरतूद?
हो, बॅरिकेड्स वगैरे उभारले जाणार आहेत त्या दिवशी सर्व आणि कुठलीही अडचण बैलमाड बैलगाडा मालकांना येऊ नये याची खबरदारी घेतली जाणार. अगदी लांबून बैलगाडा मालक येत असतात पूर्ण महाराष्ट्रातनं, तर त्या सर्वांना सुखसोयीयुक्त मैदान असं आयोजित करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि कोणतीही अडचण त्याच्यामध्ये आम्ही येऊन देणार नाही.
हम्म. हम्म. बर. बर. आता सगळ्यात महत्त्वाचं नियमावली, नियमावली कशी राहील?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून हे मैदान होणार आहे.
हम्म.
अ, झेंडापंच धनवडे बापू असणार आहेत, समालोचक सुनील मोरे साहेब असणार आहेत. त्यामुळं मैदान हे पारदर्शक होणार आहे याची आम्ही तुम्हाला खात्री देतो.
जाता जाता काय आवाहन कराल?
जास्तीत महाराष्ट्रातील जास्तीत जास्त बैलगाडा शर्यतांनी बैलगाड्याच्या मालकांनी या शर्यतीमध्ये भाग घ्यावा असे मी आवाहन करतो. आणि सर्व सोयीनी सर्व युक्त सोयीनी युक्त असं असं हे मैदान भरवलं जाणार आहे. आणि या मैदान भरवण्यासाठी अंगापूर ग्रामस्थांचं संपूर्ण सहकार्य लाभलेलं आहे. जे ग्रामस्थ, अंगापूर ग्रामस्थ या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. प्रेक्षकांनी सुद्धा या मैदानाचं पाहण्यासाठी अगदी प्रेक्षणीय बैलगाड्या या ठिकाणी येणार आहेत. लांब लांबच्या बैलगाड्या लिंबूत वगैरे, बारामती, फलटण, महाराष्ट्रातून म्हणजे त्या म ह्याचे फडकेंचे वगैरे बैलगाड्या ज्या असतात आगरी लोकांच्या वगैरे, त्या लोकांच्यासुद्धा बैलगाड्या या ठिकाणी येणार आहेत. पाहण्यासारखं मैदान होणार आहे. तरी प्रेक्षकांनी आजूबाजूच्या गावातील, पंचक्रोशीतील, सातारा जिल्ह्यातील सर्व प्रेक्षकांनी जे छंद आहे, आवड आहे, अशा सर्व लोकांनी हे मैदान बघण्याचा संधी घ्यावी एवढं मी आवाहन करतो.
तुम्ही जसं सांगितलं की इथले ग्रामस्थ, इथले सगळे ब- ज्येष्ठ नागरिक हे उत्स उत्साहित आहेत आहेत तर अ, तुमचं वय किती दादा?
ऐंशी वर्षाचं आहे.
तुम्ही किती वर्ष झालं बैलगाडी बघताय?
मी तर बहात्तरपासून बघतोय मी.
मग तुम्ही ह्या मैदानासाठी उत्साहित आहे आणि कमिटीत आहे तुम्ही.
या म उत्साहित आहे क ह कमिटीत आहे.
मित्रांनो बघा, अ, असे ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन आणि तरुण पिढी याचा सुसंगम होऊन हे मैदान होतंय. मैदानाचं सगळ्यात महत्त्वाचं जी नावनोंदणी असेल ती कधी असेल?
तीस तारखे तीस तारखेपासून चालू झालेली आहे आपली, नऊ तारखेपर्यंत नाव नोंदणी असणार आहे.
नऊ तारखेपर्यंत.
नऊ तारखेपर्यंत.
तर ग्रामस्थ आलेत अंगापूरचे. एक मैदान म्हटलं की ते- ते तो गावात उत्साह असतो. तर ज्येष्ठ नागरिक आहेत, काय भावना आहेत?
भावना म्हणजे आम्ही अतिउत्सुक आहोत आणि हे मैदान म्हणजे भर जरी पाऊस आला तरी पावसात हे मैदान भिजत नाही किंवा काय होत नाही. मैदान सतत चालू राहतं, अखंड राहतं, अशा पद्धतीचा हे ट्रॅक आहे. आणि मला वाटतं अख्ख्या संपूर्ण भागात एवढा ट्रॅक असा आहे की अजिबात भिजत नाही किंवा गाड्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही. अशा प्र प्रकारचं मैदान अंगापूर ग्रामपंचायत, अंगापूर ग्रामस्थ सगळ्याच्या वतीनं मी सांगतो, या मैदानाला तुम्ही अवश्य यावं आणि आपली बैलगा बैलगाडा घेऊन संपूर्ण बैलगाडा शौकीनांनी इथे यावं अशी विनंती आम्ही करतो.
तर मित्रांनो, मैदान होते दहा तारखेला. जसं ह्यांनी सांगितलं की सुसज्ज आहे, सगळ्या सुखसोयी हे देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तर मित्रांनो, मैदान दहा तारखेला होतं आहे, जे अंगापूर वंदन, तालुका सातारा, जिल्हा सातारा येथे. जास्तीत जास्त बैलगाडी मालकांना इथं समावेश नोंदवावा आणि मैदानाची शोभा वाढवावी. भेटूया दहा तारखेला.